शेतकरी मित्रांनो नमस्कार. सुरुवातीलाच बातमी येत आहे पावसासंदर्भात. तर कोणकोणत्या भागामध्ये जोरदार किंवा मध्यम स्वरूपाचा पाऊस आज आणि उद्या होऊ शकतो. या ठिकाणी आपण जर गेलो तर नाशिक, इगतपुरी या भागात जर बघितलं या ठिकाणी आज संध्याकाळी जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. त्याचबरोबर उद्या दुपारपर्यंत या ठिकाणी कोरडं वातावरण राहू शकतं. त्यानंतर आपण जर पुण्यामध्ये गेलो तर पुण्यामध्ये देखील जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. जेजुरी, पुणे, खेड, जुन्नर, बारामती या भागात जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. त्याचबरोबर सातारा, सांगली, हा रत्नागिरी, दापोली हा जर परिसर बघितला या परिसरामध्ये देखील जोरदार किंवा मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो असं दिसत आहे. त्याचबरोबर आपण छत्रपती संभाजीनगर जर भागात गेलो तर या ठिकाणी देखील कोरडं वातावरण दिसत आहे, पण थोड्याफार प्रमाणात तिथं देखील पाऊस पडण्याची शक्यता वाटत आहे. त्याचबरोबर खाली लातूर, सोलापूर, अकलूज, विजयापूर हा जर परिसर बघितला या परिसरामध्ये देखील थोड्याफार प्रमाणात पाऊस पडण्याची शक्यता आहे. जर मित्र हो व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.